नमस्कार, आज आपण इथे 23 छातीच्या मापाचा टॉप कटिंग करणार आहोत. तर इथे मी 1 मीटर अस्तर कापड घेतलेला आहे. 7 वर्षाची मुलगी आहे, तर याच्यामध्ये आपण आरामशीर टॉप बनवू शकतो. इथे मी कापड डबल फोल्ड करून ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण पाठीमागचा पुढचा दोन्ही पार्ट एकसोबत कटिंग करणार आहोत. तर इथे मी पूर्ण उंचीचे माप घेते. तर टॉपची पूर्ण उंची आहे 27 इंच. तर इथे मी 27.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि खालच्या साईडहून फोल्ड करण्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. आता इथे मी शोल्डरचे माप टाकून घेते. तर शोल्डर मी इथे 5 इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर मुंड्याची उंची मी 5 इंच घेतलेली आहे. आता इथे मी छातीचे माप टाकून घेते. तर छाती आहे 23 इंच, त्याचा चौथा 6 इंच अधिक 1.5 इंच शिलाईसाठी. आता इथे मी कमर उंचीचे माप टाकून घेते. तर कमर उंची आहे 9 इंच आणि सीट उंची आहे 14 इंच. इथे मी सीट उंचीसाठी 14 इंचावर माप टाकून घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे कमर आणि सीटचे फिटिंगचे माप टाकायचे आहे. तर कमर घेर आहे 22 इंच, त्याचा चौथा 5.5 इंच अधिक 1.5 इंच शिलाईसाठी आणि सीट घेर आहे 25 इंच, त्याचा चौथा 6.25 इंच अधिक 1 इंच साईडहून मोडण्यासाठी. आता इथे मी खालच्या साईडला घेरसाठी जेवढे सीट घेर असतो तेवढा पूर्ण घ्यायचा, अधिक 1 इंच जास्त मोडण्यासाठी घ्यायचं. आता इथे मी साईडहून चॉक मारून घेते. मुंड्याच्या गोलाईसाठी मी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेतलेली आहे. इथे मी गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची 3 इंच आहे. तर इथे मी 3.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. आता मुंड्याच्या साईडहून मी अर्धा इंच डाऊन करून घेते. इथे माप टाकून झालेले आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात.
इथे मी जिथे फिटिंग आहे तिथे फिटिंगचे माप आहे तिथे कट देऊन घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला फिटिंग करतेवेळी सोपे जाईल. इथे मी पाठीमागचा गळा कटिंग करून घेते. इथे मी पुढचा गळा 4.5 इंच ठेवलेला आहे आणि गळ्याची रुंदी 2.5 इंच. इथे मी पानगळ्याचा आकार देऊन घेते. इथे मी आता स्लीव्हसाठी कटिंग करून घेते. तर पबवाली फुग्याची बाही आहे. इथे मी मुंड्याच्या साईडला पुढच्या भागासाठी अर्धा इंच गोलाकार देऊन घेतलेला आहे आणि कटिंग करून घेते. आता स्लीव्हसाठी आपल्याला इथे पाठीमागचा जो मुंड्याचा आकार असतो तो मापून घ्यायचा, त्याप्रमाणे आपल्याला इथे स्लीव्हजवर माप टाकून घ्यायचे आहे. तर मुंड्याचा गोलाकार 6.5 इंच आलेला आहे. इथे मी स्लीव्हची उंची 4 इंच ठेवते. इथून मी 1 इंच घेतलेले आहे आणि जी मुंड्याची गोलाई आलेली आहे होती तिथे मी माप टाकून घेते 6.5 इंचावर. खालच्या साईडला मी इथे 2 इंच घेतलेले आहे आणि इथून सरळ मी आकार देऊन घेते. इथून पुढे आपल्याला इथे प्लेट देऊन घ्यायचे आहेत. पुढच्या साईडला मी 6.5 इंच वाढवून घेतलेले आहे प्लेटसाठी.
इथे कटिंग करून झालेले आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते की कॅनव्हासवरती गळ्याचा आकार कसा कटिंग करून घ्यायचा ते. तर इथे मी गळ्याचा आकार फोल्ड करून ठेवलेला आहे आणि पेनाने मार्क करून घेते. त्याच्यानंतर बाहेरच्या साईडहून 1 इंच वाढवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला पाठीमागचा गळा देखील कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी कॅनव्हास फोल्ड करून ठेवते. बंद साईडने गळा ठेवून घ्यायचा आणि पेनाने गोलाकार देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर साईडहून 1 इंच वाढवून घ्यायचे. आता इथे मी कपड्यावरती ठेवून कॅनव्हास जोडून घेते. इथे मी दोन्ही गळे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी गळा जोडून घेते. इथे गळा तयार करून घेतलेला आहे तो सरळ बाजूने कपड्यावरती ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर आतल्या साईडहून कट देऊन घ्यायचे. इथे मी कॅनव्हासवरती दाबटीप देऊन घेते. इथे मी गळ्याला गोल्डनची लेस लावून घेतलेली आहे.
त्याच्यानंतर मी इथे लेसवरती डबल शिलाई देऊन घेते. इथे मी पाठीमागचा गळा तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी शोल्डर जोडून घेते. शोल्डर जोडून मी इथे डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे मी गळ्यावरती रनिंग शिलाई देऊन घेते आतल्या साईडहून. इथे मी स्लीव्जवरती प्लेट टाकून घेते. इथे मी अर्ध्या अर्ध्या इंचाच्या प्लेट टाकून घेते. त्याच्यानंतर खालच्या साईडहून शिलाई करून घ्यायची आहे प्लेटवरती. खालच्या साईडहून प्लेट सरळ करून घ्यायच्या, त्याच्यानंतर शिलाई द्यायची. आता इथे मी जी बॉर्डर होती ती कटिंग करून घेतलेली आहे स्लीवच्या मापाने. त्याच्यानंतर मी इथे फोल्ड करून पहिल्यांदा उलट्या साईडहून शिलाई करून घेते. त्याच्यानंतर सरळ बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. इथे खालच्या साईडची बॉर्डर मी डबल फोल्ड करून घेतलेली आहे. इथे मी दोन्ही स्लीव्ज तयार करून घेतलेले आहेत.
स्लीवची तयार उंची 4.5 4.75 इंच होती, ते चेक करून घ्यायचे तुम्ही तुमच्या हिसाबाने, स्लीवच्या मापाने. आता इथे मी स्लीव जोडून घेते. इथे मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडला स्लीव जोडून घ्यायचे. आता इथे मी टॉपची फिटिंगचे माप टाकून घेते. इथे साईडून पिन लावून घ्यायची, त्याच्यामुळे फिटिंग व्यवस्थित येते, शिलाई व्यवस्थित येते फिटिंगची. इथे मी 7 इंच दंडगेर होता बाहीचा, तर 3.5 इंचावर माप टाकून घेते. छाती आहे 23 इंच आणि कमरगेर आहे 22 इंच, त्याच्याप्रमाणे आपल्याला इथे माप टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचे, त्याच्यानंतर माप टाकायचे फिटिंगचे. सीट घेर आहे 25 इंच, तर इथे मी 12.5 इंचावर बराबर माप आलेले आहे. आता इथे मी शिलाई करून घेते. सीट घेरची उंची आहे तिथपर्यंत आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. साईडचा जर एक्स्ट्रा कापड असेल तो कट करून घ्यायचा. अशा प्रकारे दोन्ही साईडला शिलाई करून घ्यायची आहे.
इथे टॉप फिटिंग करून झालेला आहे. आता आपल्याला साईडहून शिलाई करून घ्यायची आहे. तर साईडहून एक्स्ट्रा 1 इंच घेतलेले होते, त्याप्रमाणे आपल्याला इथे कापड फोल्ड करून ठेवायचं आणि शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला पण शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी दुसऱ्या साईडला पण शिलाई करून घेतलेली आहे. आता इथे मी खालच्या साईडहून कापड सरळ करून घेते, त्याच्यानंतर खालच्या साईडहून फोल्ड करून घ्यायचे आहे. खालच्या साईडहून 1 इंचाचे फोल्ड करून घ्यायचे, जेवढे आपण एक्स्ट्रा ठेवले होते तेवढे. इथे मी दोन्ही साईडला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला साईडहून पूर्ण टॉपला शिलाई करून घ्यायची आहे. इथे पूर्ण शिलाई करून झालेली आहे. आपला टॉप शिवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे पुढचा गळा आणि टॉप पण.